कराड शहर डी.बी पथकाची धडाकेबाज कारवाई. अट्टल मोटारसायकल चोरट्याकडून तब्बल 17 चोरीच्या मोटारसायकली जप्त. मोटारसायकल चोरट्यास कराड डी.बी पथकाने ठोकल्या बेड्या. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, police अधीक्षक समीर शेख सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली कराड डी.बी पथकाची कारवाई. कराड शहर डी.बी पथकाची धडाकेबाज कारवाई. एका सराईत मोटारसायकल चोराला ठोकल्या बेड्या. तब्बल 15,30,000 रुपये किमतीच्या 17 मोटारसायकली केल्या जप्त. समीर शेख police अधीक्षक सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांनी कराड शहरात तसेच उपनगरात होणाऱ्या मोटारसायकल चोरीबाबत विशेष आढावा घेऊन कराड शहर police ठाण्याचे police निरीक्षक के. एन. पाटील यांना मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात तत्काळ छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील यांनी व्यूहरचना तयार केली आणि सदर कारवाईस मोठे यश मिळून कराड डी.बी पथकाने एका सराईत मोटारसायकल चोरास मोठ्या शिताफीने अटक करून 15,30,000 रुपये किमतीच्या 17 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. मागील काही वर्षातील चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्याची ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. दिनांक 13/5/2024 रोजी वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक पतंग पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक यांना कराड शहर तसेच उपनगरात गस्त करण्याबाबत आदेशित केले होते. सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आगाशिवनगर परिसरात गस्त करीत असताना एक इसम संशयितरित्या मोटारसायकलवरून फिरत दिसून आला. police उपनिरीक्षक पतंग पाटील यांना त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटारसायकल कराड शहर police ठाणे हद्दीतून चोरी झाल्याचे निष्पन्न झाले असून सदर आरोपीस police ठाण्यात आणून police उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी त्यांच्या तपास कौशल्याचा वापर करून डी.बी पथकाच्या मदतीने अधिक तपास केला असता नमूद आरोपीने कराड शहर व इतर police ठाणे हद्दीतून एकूण 17 मोटारसायकली चोरी केल्याचे सांगितले होते. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव प्रकाश बाबासो निंबाळकर, वय 45 वर्षे, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर असे असून त्याच्या ताब्यातून 15,30,000 रुपये किमतीच्या एकूण 17 मोटारसायकली जप्त करत सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख सातारा, police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, नागनाथ भरते, police हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, बाळासाहेब जगदाळे, अशोक वाडकर, police नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, police शिपाई महेश शिंदे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील यांनी केली आहे.